महाराष्ट्राला मान्सूनपूर्व पावसाने झोडपले असून सलग 3 आठवडे पाऊस पडत होता. शेतकऱ्यांच्या मालाचे प्रचंड नुकसान झाले आहे. जनावरांच्या चाऱ्यांचाही प्रश्न निर्माण झाला आहे. आधीच संकटात असलेल्या शेतकऱ्याला अवकाळी पावसाने पुन्हा संकटात टाकले. शेतकरी हा अर्थव्यवस्थेचा कणा आहे. या संकटात त्याच्या पाठीशी सरकारने उभे राहिले पाहिजे. म्हणून पंचनाम्याचे सोपस्कार बाजूला ठेवून तातडीने हेक्टरी 50,000 रुपयांची मदत करावी अशी मागणी काँग्रेस पक्षाची असल्याने काँग्रेस वर्किंग कमिटीचे सदस्य ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात यांनी सांगितले.
आपण अनेक पावसाळे पाहिलेले आहेत, परंतु मान्सून पूर्व, ज्याला एक मराठी शब्द आहे अवकळ्या, पण आपण मान्सून पूर्व इतका मोठ्या प्रमाणावर पाऊस झालेला कधी पाहिलेला नाही. सलग 3 आठवडे हा पाऊस होत होता आणि त्यामुळं आणि त्याची पावसाचं प्रमाण सुद्धा खूप मोठं राहिलेलं आहे. अनेक ठिकाणी विजा पडून मनुष्यहानी किंवा जनावरांचं नुकसान ते झालेलं आहे. ढगफुटीसारखे प्रकारही खूप झालेले आहेत. म्हणजे अत्यंत अबनॉर्मल म्हणावं अशा पद्धतीनं पावसाचं स्वरूप हे राहिलं आणि जवळपास जवळपास महाराष्ट्रात ते सर्वदूर राहिलेलं आहे. कमी जास्त काही जिल्ह्यांमध्ये झालं असलं तरी सर्वदूर ते राहिलेलं आहे आणि त्याचा परिणाम खूप मोठ्या प्रमाणावर हे शेतीमालाचं नुकसान हे झालेलं आहे. विशेषतः फळबागा ज्या असतात, जे 12 महिन्यातून एकदा येणारं पीक आहे, त्यामध्ये केळी आहे, संत्री आहे, डाळिंब आहे. एवढंच नाही तर केशर आंबा जो असतो, आंब्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात केशर आंबा घेतला जातो, तो थोडासा नंतर येत असतो, लेट येत असतो. या सगळ्या पिकांचं सुद्धा मोठ्या प्रमाणावर नुकसान हे झालेलं आहे आणि वर्षभरातलं ते एक पीक असतं. या व्यतिरिक्त सुद्धा उन्हाळी म्हणून जे पिकं घेतले असतात, रब्बीचे म्हणून जे पिकं घेतले असतात आणि मे महिन्यामध्ये निघतात अशी काही पिकं असतात, त्याच्यात त्यांचं नुकसान सुद्धा खूप मोठ्या प्रमाणावर झालेलं आहे. आणि यामध्ये भाजीपाला, विशेषतः टमाटो आहे किंवा इतर भाजीपाला आहे, यांचं नुकसान खूप झालेलं आहे. आणि त्याचबरोबर कांदा पिकाचं हे सुद्धा नुकसान अपरिमित हा शब्द वापरावा लागेल मला, हे नुकसान झालेलं आहे.
असं आहे की जसं बारामाही पीक हे वर्षातून एकदा येतं फळबागांचं, तसं ही सगळी पिकं जी असतात त्यांचं अलीकडच्या कालखंडामध्ये त्यांची लागवड करण्याकरता म्हणून जो खर्च येत असतो तो खूप मोठा झालेला आहे. मजुराचे प्रश्न आहेत, इतर काही गोष्टी आहेत की ज्याच्यामुळं खूप मोठ्या प्रमाणात खर्च हा एकरी खर्च येत असतो आणि ह्या सगळ्या याच्यामध्ये शेतकरी पूर्णपणे अडचणीत आलेला आहे. एकंदर समजा कांदा पीक आपण जर घेतलं तर कांदा पिकाचं शेवटपर्यंत नेण्याकरता 60,000 रुपयापर्यंत खर्च त्याचा एकरी येत असतो. भाजीपाला टमाटो हे सुद्धा त्याच्यावर जे आपण निरनिराळ्या प्रकारच्या खतं, त्याचे पेस्टिसाइड्स हे सगळे वापर, त्याचे रोपांपासून तर त्याची जपवणूक करीत नेणं, याच्याकरता सुद्धा जो खर्च येतो तो 50,000 रुपयापर्यंत सहज एकरी येत असतो. ही परिस्थिती आजची त्या शेतकऱ्यांची आहे. म्हणजे फळबागा तर आहेच, परंतु ही सगळी पिकं ही सुद्धा खूप मोठा धक्का देऊन गेली आहे. साधारणतः मे महिन्यापर्यंत त्याची साधारणतः काढणी असते, ते गृहीत धरून ते सर्व केलं असतं. परंतु जो इतक्या मोठ्या प्रमाणात पाऊस झाला त्याचा परिणाम शेतकऱ्यांचं फार मोठं नुकसान हे झालं आहे. नुकसान हेही झालेलं आहे की घरं पडलेले आहेत, गोठे पडलेले आहेत, रस्त्यांचं नुकसानसुद्धा फार मोठ्या प्रमाणावर झालेलं आहे. आणि ह्या सगळ्या याचा परिणाम पशुधनाचा चारा हा एक विषय खूप मोठा आहे. खरं म्हणजे महाराष्ट्रामध्ये आपण दुधाच्या उत्पादनामध्ये खूप पुढं गेलो, चांगलं काम केलेलं आहे, शेतक्रांती आपण त्याला म्हणतो. पण त्या पशुधनाला लागणारा चारा हा सुद्धा ह्या सगळ्या पावसानं त्याचं नुकसान झालेलं आहे. तो खाण्यायोग्य राहिला नाही अशी अवस्था आहे, पाण्यामध्ये सडतोय ही अवस्था अनेक ठिकाणी झालेली आहे. तर या बाबतीतलं आमच्या प्रदेश काँग्रेस कमिटीने यापूर्वी सुद्धा एक विषय हा घेतलेला आहे. पहिलं तर एक गोष्ट आहे की पंचनामे काय करणार तुम्ही नेमके, पंचनामे कसे करणार, पंचनामे कधी करणार, मदतीच्या घोषणा आणि बातम्या तसा तुम्ही देता, परंतु ॲक्च्युअल जे फील्डमध्ये जो अधिकारी वर्ग प्रशासन दिसलं पाहिजे ते दुर्दैवानं प्रशासन अजिबात खाली नाही. खाली प्रशासन फिरतंय असं पाहतंय काही, असं काही अद्याप दिसलेलं नाही. प्रत्येक आता जिल्ह्याला पालकमंत्री असतो, त्याने या संकटाच्या काळात गेलं पाहिजे, त्या जिल्ह्यात फिरलं पाहिजे, परिस्थिती आढावा घेतला पाहिजे, शेतकऱ्याला आणि नागरिकांना सुद्धा ज्यांची घरं पडली ही सगळ्यांना दिलासा दिला पाहिजे. काही ठिकाणी तर पालकमंत्रीच नाही, त्यामुळे तिथं काय करणार हे माहीत नाही. परंतु बाकी सुद्धा कुठं पालकमंत्री फिरतायत, दिलासा देतायत, हे चित्र बिलकुलपणे दिसत नाही. ही वस्तुस्थिती आज आहे. तुम्ही नेमकं काय करणार, कशी मदत करणार? असं आहे की आता खरं हंगाम जो वर्षाचा सुरू होतो, मान्सून आल्यानंतर हा शेतीचा हंगाम सुरू होतो तो खरीपाच्या रूपानं.
आज त्याचं कंबरडं त्या शेतकऱ्याचं पूर्णपणे आजच तो मोडून गेलेला आहे की त्याचं उन्हाळी काय होतं ते सगळं संपलंय. त्याला उभं करायचं असतं ते विक्रीनंतर तो खरीप उभा करत असतो. त्या खरीपाची अवस्था काय राहणार? तुम्ही त्यांना प्रथम काही मदत द्यावं लागणार आहे. त्यांच्या स्टँडिंग ऑर्डर्स असतात त्या खूप कमी असतात, या मदतीच्या स्टँडिंग ऑर्डर्स असतात खूप कमी असतात, ते देऊन तर काही तुटपुंज देऊन काही होणार नाही. आणि म्हणून आग्रह आम्ही धरलेला आहे, प्रदेश काँग्रेसने आग्रह धरला आहे की तुम्ही हेक्टरी 50,000 रुपये सरसकट द्या. तुम्ही तर खाली पंचनामे करायला जाल तर तुम्हाला असं दिसेल का सगळेच पिकं गेलेली आहेत. तुम्हाला हे बघ, पंचनामे उभंच पीक असेल असं नाही, शेतात जर ते त्याची काढणी करून त्याला सोंगणी म्हणतात, हार्वेस्टिंग म्हणा, ते करून जर पसरलेलं असेल आणि ते सडलं असेल तर त्याला काय म्हणणार तुम्ही? दुसरं असं काढलं पीक, कांदे काढले आणि ते साठवलेले, त्याच्यात जर पाणी घुसलं आणि कांदे सगळे त्याच्यात आहेत, म्हणजे त्या पाण्यात आहेत, काय म्हणणार तुम्ही? तुम्ही पीक काढून नेलं म्हणणार? म्हणजे शेतात उभं असेल तर देऊ, हे काय असं बरोबर नाही. ॲक्च्युअल नुकसान काय झालं हे पाहिलं पाहिजे, त्या पद्धतीनं त्याच्यावर कारवाई केली पाहिजे, मदतीला भक्कमपणे पाठीशी उभं राहिलं पाहिजे. कर्जमाफीचा शब्द आहे त्यांचा, जाहीरपणे शब्द दिलेले आहेत. असं असं कर्जमाफी करणं ही तर काळाची गरज आहे. शेतकऱ्याला कधी ज्या ज्या वेळेस शेती धंदा हा काय परवडणारा धंदा राहिला अशी परिस्थिती नाही. अनेक पिकं असे की जुगारीसारखे असतात, भागलं तर भागलं नाही तर भागत नाही, 2-4 वर्षात एकदा होतं. शेतकऱ्याच्या पाठीशी मदत आपण कर्जमाफीच्या रूपानं त्याच्या पाठीशी उभं राहण्याची पद्धत आपली आहे, मदत करण्याची पद्धत आहे. तुम्ही कर्जमाफी करत नाही, मदतीच्या बाबतीत निव्वळ भाषणं आणि घोषणा चाललेल्या ह्या दिसत आहेत. विम्याच्या बाबतीत सुद्धा 1 रुपया विमा, त्यानंतर तर तो थांबवलाही. आता विम्याच्या बाबतीत सुद्धा आता जर पीक त्यांनी पेरलेलं आहे त्याचं नुकसान झालेलं आहे, तुम्ही जर म्हटलं की आता नाही आम्ही नोव्हेंबर डिसेंबरमध्ये पंचनामा करू त्या पिकाचा, तर कसं शक्य आहे? म्हणजे जे काही निकष होते की ज्यावेळेस पिकाचं नुकसान होईल त्यावेळेस त्याला ती मदत केली पाहिजे. ते सोडून तुम्ही जर म्हणणार असाल पंचनामे आम्ही शेती, त्याच्या पद्धत असते की विम्याच्या बाबतीत का साधारण क्रॉप कटिंग असतं, त्याचं साधारण काढलं जातं किती उत्पादन, असं पण ते काही राहिलंच नाही आणि ते जर पहिल्या स्टेजमध्येच मोडलं असेल तर तुम्ही काय आता वाट पाहणार त्यांची? फळबागांचं काय करणार तुम्ही? त्यांच्या पीक विम्याचं काय करणार? तुम्ही काही ना काही दिलासा तातडीनं हा शेतकऱ्याला देणं अत्यंत आवश्यक आहे. संपूर्ण महाराष्ट्र अडचणीत आहे, संपूर्ण महाराष्ट्रातच शेतकरी अडचणीत आहे. एवढंच नाही तर नागरिक आपापच अडचणी येतात, भाजीपाल्याचे बाजार हे सगळे तुमचे बदललेले दिसले असतील, कारण खाली जर पूर्ण नुकसान झाल्यानंतर खूप अडचणी ह्या निर्माण झाल्या. म्हणून पीक विम्याच्या बाबतीत सुद्धा आता काही जे धोरण ठरवलं जातंय त्या बाबतीत लवकर काहीतरी त्यांना, आता पूर्वी एक काळ होता की त्या पीक विम्याच्या अडचणी होत्या, मधल्या काळात आपण काही बदल केले, पुन्हा आता ते पाठीमागे गेलेलं दिसतंय. 3 हेक्टरचा निर्णय घेतला होता का मदतीकरता, तो पुन्हा 2 हेक्टरवर आणलेला आहे. म्हणजे तुम्ही शेतकऱ्याला मदत करण्याकरता उभे राहणार की नाही हा प्रश्न खरा या महाराष्ट्र शासनाला आहे, सरकारला आहे आणि भक्कमपणे उभं राहिलं पाहिजे, नाहीतर शेतकऱ्यामध्ये प्रचंड असंतोष हा निर्माण झालेला आहे, ही वस्तुस्थिती तुम्हाला सांगतो आहे. आणि त्याचा परिणाम जो आहे तो निश्चितपणे सरकारला भोगावा लागेल, हे सुद्धा मला या निमित्त वाटतं की शेवटी शेतकरी हा सगळ्या अर्थव्यवस्थेचा कणा आहे, महत्त्वाचा घटक आपल्या महाराष्ट्राचा आहे, त्याच्या पाठीशी उभं राहण्याची जबाबदारी सरकारची आहे आणि त्यांनी पाठीशी उभं राहिलं पाहिजे, हे मी या निमित्तानं आपल्याला सांगण्याकरता आलेलो आहे.